मागासवर्गीय व मुस्लिम समाज परिसरात श्रीराम पाटील यांचे दुर्लक्ष, निवडणुकीत त्यांना होणार. महाराष्ट्रासह रावेर लोकसभेचे भुसावळ हे राजकीय केंद्रबिंदू ठरलेले असून मानले जात आहे. त्यानुसार रावेर लोकसभेसाठी उमेदवारांना भुसावळचे मत निर्णायक ठरणारे असणार. एकीकडे मविआचे नेते राज्यासह देशात परिवर्तनासाठी प्रयत्नशील असून त्याच दिशेने राज्यातील जनसामान्यांसह अनेक त्याच मार्गावर दिसून येत असून मविआचे नेते सर्व समाजातील लोकांना सामावून घेत असून अनेकांच्या मनावर सध्यातरी राज करीत असल्याचे चित्र दिसून येत असल्याने राज्यात मविआचे वर्चस्व दिसून येणार असले तरी रावेर लोकसभेचे उमेदवार श्रीराम पाटील मात्र यावर अपवाद ठरत आहे. यामागील मुख्य कारण असे की भुसावळकडे स्वतः प्रचाराकडे त्यांनी इतरांना जबाबदारी दिली असून इतरत्र ठिकाणी मात्र ते प्रचारात स्वतः दिसून येत असून एका प्रकारे भुसावळकडे जणू त्यांनी पाठच फिरवल्याचे चित्र आजपावेत दिसून येत असून जणू महायुतीच्या उमेदवारास एका प्रकारे अंतर्गत साथ तर देत नाही अशी चर्चा जनसामान्यात होत असून फक्त एका ईद मिलन शिरकुर्मा पार्टीत काही का होईना काही मिनिटांसाठी त्यांची उपस्थिती लाभली होती. फक्त हे वगळता संपूर्ण प्रचार दौऱ्यादरम्यान एकही दिवस मागासवर्गीय व मुस्लिम समाजातील परिसरात प्रचारास दरम्यान त्यांची अनुपस्थिती व जाणीवपूर्वक दुर्लक्षाने त्यांना येत्या निवडणुकीत भोवणार असल्याचे उघडपणे चर्चांना ऊत येत असल्याचे चित्र उमटत आहे. एकीकडे समाज उन्नती व हिताचे बोल तर त्या त्या परिसरात पाठ फिरवणे हे त्यांना चांगलेच महागात पडणार असून त्यांचे प्रतिनिधी हे तोडक्या प्रमाणात जरी फिरत असले तरी उमेदवारांचे प्रचारात अनुपस्थिती त्यांच्यासाठी नुकसानदायक ठरणार हे तितके खरे आहे. मग महायुतीचे उमेदवार व मविआचे श्रीराम पाटील यांच्यात काय फरक, अशीही खमंग चर्चा जनसामान्यांमध्ये होताना दिसून येत आहे. म्हणण्याचे तात्पर्य असे की मविआचे प्रचारकमध्ये जरी इतर समाजांचे सहभाग असले तरी पाटील यांनी स्वतः फिरण्याची गरज होती, म्हणजे सोने पे सुहागा झाले असते. परंतु असे न होता ज्या उमेदवाराचे विजयासाठी निर्णायक मत आहे त्याच परिसरात त्यांची अनुपस्थिती त्यांच्यासाठी महागात पडणार असून नापसंतीचे मत जर नोटावर पडले तर महायुतीच्या उमेदवाराचा विजय निश्चित असल्याचे बोलले तर वावगे काय?